आज ऐकूयात गदी माडगुळकरांनी लिहिलेली कविता, जिचं नाव आहे माहेर, ज्यात त्यांनी नदीला माहेर असतं की नसतं या संदर्भात खूप सुरेख अशी कविता रचलेली आहे. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण, नाही नदीला माहेर. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण, नाही नदीला माहेर. काय सांगू रे बापांनो, तुम्ही आंधळ्यांचे चेले, नदी माहेराला जाते म्हणूनीच जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा. लक्ष देऊन ऐका आता. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पाना फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा.